ऋतुराज कलाटे, शिवराज कलाटे, ऋषिकेश कलाटे, सनी कलाटे, सार्थक कलाटे, अथर्व कलाटे, संकेत कलाटे, यश कलाटे, देवा तावरे, अतुल आत्माराम कलाटे, तुषार आत्माराम कलाटे, युवराजप्पा कलाटे, बाळासाहेब रोहिदास कलाटे, संतोष मनोहर कलाटे, प्रदीपजी कलाटे, उपमहाराष्ट्र केसरी पहलवान विशालप्पा कलाटे, उज्ज्वल अण्णा कलाटे आणि कालिदास आबा कलाटे. कुस्ती गुणांवरती आप्पा कुस्ती लावण्यासाठी जायचंय. प्रसाद सस्ते मोशी गावचा, हात वर करा जरा. चालू सालला महाराष्ट्र केसरीला ज्यांना पिंपरी चिंचवडचं प्रतिनिधित्व केलं, पदक थोडक्यात हुकलं. एक वादळी कुस्ती करणारा पैलवान, लाल चड्डीचा डाव्या पायाला निकॅप लावलेला आणि मुंडे पैलवान सतीश मुंडे, वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेवजी बाडरे यांचा पट्टा आणि ती कुस्ती कैलासवासी मनोहरांना कलाटे, मुरलीधर कलाटे, रोहिदास जयवंत कलाटे आणि रामदास जयवंत कलाटे यांच्या स्मरणार्थ कालिदास रामदास कलाटे आणि उज्ज्वल रामदास कलाटे यांच्याकडून 1 लाख रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती. आणि पंच म्हणून Mohan Nana Khopde, all India champion. Prakash Bankar, Mauli Kokate आखाड्यात चला. संजय शेठ कुराडे आपण एक कुस्ती लावण्यासाठी या. संजय भाऊ कुराडे आपण एक कुस्ती लावण्यासाठी या आखाड्यामध्ये सलामी देण्यासाठी या. संजय भाऊ चला. Photographer Arunji Dubey, all India kusti reporter Arunji Dubey, वाकडी टोपी घातलेला पण सरळ मनानं फोटो काढणारा. हो, जरा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. उत्तर भारतातला कुस्तीचे फोटो आणि कुस्तीचा रिपोर्टिंग करणारा, आपलं स्वागत आहे. शबास, पटा लागला इकडं अक्षय कावरे, छातीचा बोजा पाठीव टाकून कब्जा घेतला. मंदार ओवले, मुळशी केसरी पैलवान पंकज हरपुडेंचा पट्टा, जरा टाळ्या करा त्याच्यासाठी. चिखल्या मारुती झाला का नाही? अरे वाकडची माती तेवढी कसदार आहे, अंगाला चिकट दिली लगेच. प्रसाद सस्ते विरुद्ध सतीश मुंडे. प्रकाश बनकर, माऊली कोकाटे, पहिला पुकार. प्रकाश बनकर, माऊली कोकाटे. माऊली कोकाटे, प्रकाश बनकर, पहलवान यश कलाटे.
आणि इकडं सन्मान होतोय मंदार ओवलेचा. या कुस्तीनंतर पंचांचा सन्मान होईल आणि शेवटची कुस्ती त्यानंतर लागेल. तोपर्यंत ट्रॅक्टर आणा भुजबळ साहेब, हा घ्या. शेवटची कुस्ती लागण्या अगोदर आखाड्यात माती फिरवणार. आणि प्रेक्षक मंडळी लक्ष द्या, प्रकाश बनकर आणि माऊली कोकाटे महाराष्ट्रातली महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र गाजणारी एक टॉपची कुस्ती लागणार आहे. आता कुस्ती बघण्यासारखी होणार आहे, जागा मात्र सोडू नका. भारतभर ज्या पोरांना हात उंचावून कोई भी लढो असा आव्हान निर्माण केलेला माऊली कोकाटे विरुद्ध हम भी किसी से कुछ कम नहीं असा म्हणणारा प्रकाश बनकर. एक वादळी कुस्ती होणार, दमाखसाची कुस्ती होणार. या ठिकाणी पंचांचा सन्मान होईल. रोहिदासजी आमले, मोहनना खोपडे. कुस्ती बघू दे जरा. आणि इकडं घुटना ठेवतोय प्रसाद सस्ते. जरा कुस्ती बघू द्या जरा. घुटना ठेवलेला आहे, समोर घुटना ठेवलाय प्रसाद सस्तेना. सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. थोडं माग या बाजूला येतं का यश? या बाजूला नाही तर या बाजूला घ्या कुठेतरी, मला कुस्ती बघू द्या फक्त. रोहिदास आप्पा आमले आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच या बाजूला घ्या ना आप्पा,
या साईडला सोडवा ना.
तरी दिसत नाही आप्पा, दोन्ही आप्पा. चला प्रसाद, राष्ट्रीय कुस्ती पंच विक्रम पवळे सर. अहो बाकीचे बाजूला आप्पा, घुटना अद्याप नाही. चला दोन्ही खांदे टेकल्याशिवाय मुंडे पैलवान नाना बी निकाल देणार नाही, पुण्याच्या भागात आहेत. राष्ट्रीय कुस्ती पंच विक्रम पवळे सर, विठ्ठल मोहोळ सर, चला पटकन. हेमंत महाजिरे सर, यूट्यूबवरती ज्यांच्या सपाट्यांचे व्हिडिओ प्रसिद्ध आहेत असे हेमंत माझिरे. पंच म्हणून BPEd MPEd Vikram Pawale sir, SET NET qualified प्रोफेसरचा सन्मान झालाय. विठ्ठल मोहोळ सर आपलाही सन्मान झालाय. हेमंत माझिरे पैलवान आणि त्यानंतर ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान मोहन नाना खोपडे. माझिरे सरांचा सन्मान होतोय. रणजिताबाद चला. हा, मोहन नाना खोपडे राष्ट्रीय कुस्ती पंच, ऑल इंडिया चॅम्पियन, मध्य रेल्वेचे खेळाडू, त्यांचा सन्मान होतोय. कुस्ती बघा जरा आता. नानांचा सन्मान या ठिकाणी कालिदास आबा कलाटेंच्या शुभ हस्ते होतोय. फोटो काढा पटकन. कैमरामैन अरुण दुबे आपको भी यहाँ पे सम्मानित किया जाएगा. शबास, पलीकडा घुटना आणि हो करा की टाळ्या जरा. प्रसाद सस्ते विजय झाला. अहो करा टाळ्या जरा. 100 किलोचा बोजा एकदा बाळा जरा, एकदा एकदा उलटी उडी पाहिजे, पुन्हा एकदा एकदा पाहिजे. चला प्रसाद एकदा एक उलटी उडी, चला शबास, एकदा उलटी उडी बघा की जरा. 100. ए अरुण दुबे साईड आ जाओ, पीछे आ जाओ. हा बघा.